नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं सहर्ष स्वागत करीत आहोत. आज चोराडे ते भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडी मैदान होत आहे. खूप मोठमोठी नामांकित बैल आज मैदानामध्ये येणार आहेत. सगळ्यांनाच उत्सुकता पणाला लागलेली आहे की विठ्ठल नाना आज कोणत्या गाडीवरती बसणार, कारण सर्जाच्या गाडीवर तर आता ते बसू शकत नाहीत, कारण आता त्यांचा आणि सर्जाचा काही एक संबंध राहिलेला नाही. कारण त्यांनी त्यांच्या बॅटमध्ये सांगितले की सर्जाची गाडी इथून पुढे ते हाणणार नाहीत. कारण पण तसं आहे, कारण त्यांच्यापासून सर्जा लांब गेलेला आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की सर्जा हा ज्यावेळेस मॅडम मला देतील त्यावेळेसच तो सर्जा, तो पण आता भेटणार कधी ते वेळच ठरवेल. पण विठ्ठल नाना सर्जाच्या गाडीवरती आज तर दिसणार नाहीत मैदानामध्ये. आता तुम्ही बघू शकता एक पहाट होत आलेली आहे आणि आज चोराडे मैदानाची तयारी आहे जोरदार. इकडे थंडी खूप वाजते. आजच्या मैदानात मला वाटते चोराड्याच्या मला वाटते विठ्ठल नाना कोणाची गाडी मारतील, सगळ्यांचीच उत्सुकता पणाला आहे. विठ्ठल नाना हा आता मला वाटते सोमा ड्रायव्हरच्या हाताला लागलेला आहे आणि बुलढाणावरून सगळे बैल त्यांच्या दावणीला आलेले आहेत आज. माझा अंदाज जर खरा ठरला तर बुलढाणा एक्सप्रेस बाब्याची गाडी ते मारणार आहेत आज. बघूया आपण मैदानामध्येच बघूया, कारण बुलढाणा एक्सप्रेस बाब्या तुम्हाला माहीत आहे, विठ्ठल नाना आत्ता 1, 2, 3 मैदानं मागचे झालेत तिथे विठ्ठल नानाच चालवत होते, कारण सर्जाला आणि बाब्याला कंट्रोल करणं विठ्ठल नानालाच फक्त माहिती आहे आणि सोमा ड्रायव्हरला. पण असो, विठ्ठल नाना उद्या सर्जाच्या गाडीवर नाही तर बुलढाणा एक्सप्रेस बाब्या याच्या गाडीवरती बसणार आहेत. आपण बघूयाच नक्की की काय गाडीला स्पीड लागते, कारण उद्या मैदानामध्ये समजेलच. विठ्ठल नानाने जर गट आणि सेमी पास केला की बक्षिसांचा किती वर्षाव होतो, किती मोठ्या प्रमाणात बक्षिसांचा वर्षाव होतोय ते सगळ्यांना दिसेलच. कारण विठ्ठल नानांचं प्रेम उद्या दिसणार मैदानामध्ये, कारण एक नामांकित असा टॉपचा बैल आहे बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, सर्जा पण येतोय उद्या मैदानामध्ये नक्कीच. आणि बकासुर आणि झरेकरांचा पाखऱ्या, आता तो झरेकरांचा पाखऱ्या आता नितीन आबा शेवाळे यांचा झालेला आहे. बघूया आपण नक्कीच कोण कोण होईल उद्या एक नंबरचा मानकरी. विठ्ठल नाना करतील का बुलढाणा एक्सप्रेस बाब्याला एक नंबर? सगळ्यांचीच उत्सुकता पणाला लागलेली आहे, कारण देवांचा देव बकासुर, बकासुर हा बकासूरच आहे. तो ज्या त्या मैदानात जातो त्या एक नंबरच मिळवतो. एक नंबर राहू द्या, पण तो गुलाल तो नक्कीच असतोच त्या बैलाच्या. तो बैलच सगळ्यांचा लाडका आहे. रुस्तम हिंद केसरीचा किताब आणि नवम हिंद केसरीचा किताब या बैलाच्या नावावरती आहे. आणि पंचम हिंद केसरी सर्जा तो पण येत आहे मैदानामध्ये. बघूया उद्या टॉपचे नंदी येणार आहेत, सगळे टॉपचे नंदी येणार आहेत. आणि विठ्ठल नाना उद्या सर्जाच्या गाडीवर नाही तर बुलढाणा एक्सप्रेस बाब्याच्या गाडीवर दिसतील. बघूयाच नक्की. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर.